नमस्कार मित्रांनो, आज आपण जी विचित्र घटना पाहणार आहोत ही घडली आहे नागपूरमध्ये. 2 आठवड्यानंतर घरात सनई चौघड्यांचे सूर वाजणार होते. त्याच घरात मुलाच्या आईबाबतीत जे काही घडले त्यामुळे गावात भयंकर स्वरूपाचे वातावरण निर्माण झाले. मनात असलेली वासनेची भावना आणि संशय जर डोक्यात घर करून बसला तर काय होऊ शकते याचे उदाहरण आजच्या या घटनेकडे पाहून लक्षात येते. वय झाले तरी संबंधांचा तोरा डोक्यात असलेल्या एका 55 वर्षीय पुरुषानं पत्नीला बंगल्याच्या टेरेसवर बोलावले आणि घराचे सर्व दरवाजे लावून घेतले, जेणेकरून आपल्याला कोणी अडथळा करणार नाही. पत्नी टेरेसवर आली आणि तिला पाहताच तो तिच्याजवळ गेला. पण मनात असलेले शारीरिक संबंधाचे भूत जेव्हा डोक्यात शिरले तेव्हा वातावरण हादरून गेले. आरडाओरडा सुरू झाला. शेजारचे लोक धावत आले, पण दरवाजा बंद असल्यामुळे काहीच करता आले नाही. आणि अखेर ज्या घरात सनईचा नाद घुमणार होता त्याच घरात जो काही प्रसंग घडला तेच आपण आज या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेणार आहोत. नागपूर जिल्ह्यातील कोराडी परिसरात राहणारा रमेश बाबुराव धडेल शेती करत असताना कोठेतरी चांगले काम मिळावे, तेथेच राहावे आणि तेथेच आपला संसार थाटावा म्हणून गाव सोडून पन्हाळा या गावी राहण्यासाठी आला. त्या ठिकाणी आल्यानंतर तो वेगवेगळ्या ठिकाणी काम करू लागला, कधी वॉचमन म्हणून तर कधी रोजंदारीवर. याच काळात त्याचे लग्न कांचन यांच्याबरोबर झाले. सुखी संसाराचा गाडा चालवत असताना रमेश यांचा पत्नीवर खूप जीव होता. काम जरी वॉचमनचे करत असला तरी पत्नीला आनंदात ठेवण्यासाठी तो काहीही करण्यास तयार होता. लग्नाचे सुरुवातीचे दिवस त्याचे अशाच प्रकारे गेले. जसजसा काळ पुढे जाऊ लागला तसतसे घरात अपत्य वाढू लागली. पहिल्यांदा 2 मुली झाल्या. मुली झाल्यानंतर घरची परिस्थिती पाहून पुढे संसार वाढवायचा की नाही असा प्रश्न होता. तरी रमेश यांना घराला वंशाचा दिवा पाहिजे म्हणून मुलाची प्रतीक्षा होती. अखेर रमेश यांच्या वंशाला दिवा मिळाला. रोजंदारीनं काम करणारा रमेश आता रखवालदार म्हणून काम करू लागला. प्रत्येक दुकानाबाहेर कधी रात्रपाळी तर कधी इतर वेळी त्याची नोकरी सुरू असे. या नोकरीतून रमेशांनी त्यांच्या मुलींचे व मुलाचे शिक्षण पूर्ण केले. काळानुसार दोन्ही मुलींची लग्न झाली. लग्न झाल्यानंतर घरात फक्त मुलगा राहिला. आता मुलालाही मोठे करायचे आणि कोठेतरी नोकरीला लावायचे असा काहीसा रमेशांचा विचार होता. दोन्ही मुली आणि मुलगा परिस्थितीनुसार हुशार होते. त्यांना आपले वडील रमेश कशा पद्धतीनं काम करतात हे माहिती होते. त्यामुळे त्यांचे विचार योग्य दिशेनं वाटचाल करत होते.
रमेश यांना पन्हाळा येथे येऊन 30 वर्षांचा कालावधी झाला होता. त्यामुळे ते मूळ गावी कधीतरी जात असत. सर्व संसार आणि मुलांचे लहानाचे मोठे होणे येथेच झाले. मुलींची लग्नेही झाली. त्यामुळे रमेश हे पन्हाळ्याचेच झाले. याच कालावधीत पन्हाळा येथे किशोर चंदवाणी यांच्या बंगल्यासाठी राखवालदार पाहिजे अशी माहिती रमेश यांना मिळाली. त्यामुळे त्यांनी चंदवाणी यांच्याशी संपर्क साधला आणि त्यांना त्या ठिकाणी काम मिळाले. राहण्यासाठी घराच्या पाठीमागेच एक छोटे घर करण्यात आले होते. तेथेच राहण्याची सोय झाली. गेल्या 4 वर्षांपासून रमेश हे चंदवाणी यांच्या बंगल्यावर राखवालदार म्हणून काम करत होते. ज्या पद्धतीने रमेश यांनी हा बंगला ताब्यात घेतला तेव्हा त्यांच्या डोक्यात वेगळेच चक्र फिरू लागले. ज्या पत्नीने आयुष्याच्या शेवटपर्यंत रमेश यांची साथ दिली त्याच कांचन यांच्यावर रमेश यांना संशय येण्यास सुरुवात झाली. मी बंगल्याच्या ठिकाणी राखवालदार आहे, पण पत्नी बाहेरच्या पुरुषाबरोबर संपर्कात आहे. ती गावात कोणालाही बोलते. अशा एक ना अनेक शंका रमेश यांच्या मनात येऊ लागल्या. बरं, आता शंका घेण्यासारखे वयसुद्धा नव्हते, कारण कांचन या 52 वर्षांच्या झालेल्या होत्या, तर रमेश यांचे वय होते 55 वर्ष. पण वयाची साठी जशी जवळ येऊ लागली तसा अधिक संशय रमेशांच्या मनात वाढू लागला. त्यांना असं वाटत होते की आपल्या बायकोला कोणीतरी दुसराच रगडून घेत आहे. मनात असलेली वासनेची भावना आणि अनैतिक संबंधांचा डोक्यात वाढलेला कलंक रमेशांना शांत झोपू देत नव्हता. संपूर्ण बंगला रमेशांच्या ताब्यात होता, पण मन मात्र बायकोच्या चारित्र्यावर संशय घेत होते. आणि या संशयाच्या भूताने एक वेळ डोकेवर काढलेच. एक महिन्यापूर्वी रमेश आणि कांचन हे दोघेही बंगल्यात होते. त्याचवेळी रमेशांनी कांचनला संपवण्याचा प्रयत्न केला होता, पण त्यावेळी बंगल्यात असलेल्या एका लहान मुलीने दरवाजा उघडला आणि रमेशांच्या मुलाला सांगितले होते. त्यामुळे रमेशांचा डाव फसला. त्यानंतर कांचन यांनी मला यांच्याबरोबर राहायचे नाही असा पवित्रा घेतला होता. पण रमेशांनी सर्व गावकऱ्यांची माफी मागितली आणि यापुढे अशी चूक करणार नाही असा शब्द दिला होता. त्यानंतर मुलगा पुणे येथे एका खाजगी कंपनीत नोकरी करू लागला. घरी सर्व काही आनंदात चालू असल्याचे त्याला आणि त्याच्या बहिणींनाही वाटत होते. पण रमेशांच्या डोक्यात असलेली संतापाची भावना त्यांना शांत बसू देत नव्हती. जेव्हा एखादी व्यक्ती आपल्या मनात एकपात्री नाटक तयार करते, अगदी त्याच पद्धतीने रमेशांच्या मनात एकपात्री नाटक सुरू होते. कांचन मात्र आनंदात जीवन जगत होती. रमेश हे जरी वरून चांगले वाटत असले तरी त्यांच्या शरीरात संशयाचा आगडोंब उसळलेला होता.
अधूनमधून ते पत्नी कांचनबरोबर भांडण करायचे. कांचन थोडे मनावर घ्यायची आणि विषय मनातून काढून टाकायची. अतिशय शांत स्वभावाच्या असलेल्या कांचनला मात्र पती रमेश यांचा डाव लक्षात येत नव्हता. बुधवारचा दिवस होता. 4 फेब्रुवारी 2026 ही तारीख होती. रमेश यांनी पत्नी कांचनला सांगितले, कांचन, मालक 2 दिवसांनी येणार आहेत, त्यामुळे आपल्याला बंगला स्वच्छ करावा लागेल. पती रमेश गोडीनं बोलत होता, म्हणून पत्नी आनंदाने पतीच्या पाठीमागे बंगला स्वच्छ करायला निघाली. कांचन टेरेसवर पोहोचली होती. तेव्हा रमेश यांनी बंगल्याचे सर्व दरवाजे आतून बंद केले. ते टेरेसवर गेले. पत्नीवर एक नजर फिरवली. पत्नी कांचन कामात गुंतलेली असल्याचे पाहून रमेश तिच्या जवळ गेले आणि माझ्याबरोबर आता तुला संसार नको वाटत असेल असे शब्द बोलून वातावरण गरम करण्याचा प्रयत्न केला. पण पत्नी कांचन आपल्याकडे लक्ष देत नाही हे जेव्हा रमेशांच्या लक्षात आले, तेव्हा त्यांनी कांचनचे डोके टेरेसच्या भिंतीवर आदळले. कांचन बेसावध होती. भिंतीवर डोके आदळल्यानंतर तिला चक्कर आली आणि ती टेरेसवर पडली. त्यानंतर रमेश यांच्या बाजूलाच सिमेंटचा एक दगड पडलेला होता. तो उचलून त्यांनी कांचनच्या डोक्यात मारला. बेशुद्ध पडलेली कांचन कायमची संपली होती. आरडाओरडा बंगल्यावर सुरू झाला होता. गावातील लोक बंगल्याकडे पळाले. बंगला उघडण्याचा प्रयत्न केला, पण आतून सर्व दरवाजे बंद लावलेले असल्यामुळे कोणालाही आतमध्ये जाता आले नाही. रमेश यांनी दरवाजा उघडला तेव्हा महिला पुरुष आतमध्ये गेले. टेरेसवर पोहोचल्यावर त्यांनी रक्ताच्या थारोळ्यात पडलेल्या कांचनला रुग्णालयात नेण्याचा प्रयत्न केला. पण रुग्णालयाची पायरी चढताच कांचन यांनी जगाचा निरोप घेतला. आता मात्र रमेश यांच्या मनाला शांती मिळाली होती. पन्हाळा पोलिसांना घटनेची माहिती कळताच ते घटनास्थळी पोहोचले. पंचनामा केला. सिमेंटचा दगड ताब्यात घेतला आणि दारात अंगावर रक्ताचे डाग घेऊन बसलेल्या रमेश यांनाही ताब्यात घेतले. मुलगा पुण्यात नोकरी करत होता. त्याच्यासाठी मुलगी शोधली होती. पुढच्या आठवड्यात घरात साखरपुडा होणार होता. पण रमेश यांनी सर्वांच्या आनंदावर दुःखाचे सावट निर्माण केले. पोलीस पुढील तपास करत आहेत. ती एक चूक महागात पडली. एक महिन्यापूर्वी जर कांचन यांनी सर्व डाव ओळखला असता तर त्यांच्यावर आज जग सोडून जाण्याची वेळ आली नसती आणि सुखी संसार बंगल्याप्रमाणे कोसळला देखील नसता. आयुष्य तर सुंदर होते. वयाची 30 वर्ष दोघांनीही संसार केला होता. मुलींची लग्नही झाली होती. आता पुढच्या आठवड्यात मुलाचाही लग्नविधी होणार होता. पण आईच्या आयुष्यात असा प्रसंग आल्यामुळे संपूर्ण कुटुंबावरच दुःख कोसळले.
ज्या आईवडिलांचा मुली आणि मुलाला आधार होता, तोच आधार एका संशयवृत्तीने हिरावून घेतला. त्यामुळे मित्रांनो, विचारपूर्वक कोणताही निर्णय घ्या. रागाच्या भरात घेतलेला निर्णय हा संसाराची राख रांगोळी करतो आणि कोठडीची हवा देखील खायला घालतो. आता पोलीस जो तपास करायचा तो करतील, पण भविष्यात अशी घटना घडू नये यासाठीच ही घटना आपल्यासमोर मांडण्यात आली आहे. मित्रांनो, तुम्हाला याबद्दल काय वाटतं? कॉमेंट्समध्ये सांगून जा. धन्यवाद.